Pimpri Chinchwad महापालिकेचा प्रभाग क्रमांक 18 हा chindhwad गाव या नावाने ओळखला जातो. 2017 मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत भाजपचे सुरेश भोईर व राजेंद्र गावडे तर राष्ट्रवादीच्या अपर्णा डोके आणि शिवसेनेच्या अश्विनीताई चिंचवडे निवडून आल्या होत्या. वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण शहरात सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचा विक्रम सुरेश भोईर यांनी केला होता. अश्विनीताई चिंचवडे यांनी शिवसेना सोडून 2 वर्षापूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केलाय. भाजपला मागील वेळेस ओबीसी महिला उमेदवार नसल्याने ऐनवेळी माधुरी गुरव यांना या प्रभागातून उमेदवारी द्यावी लागली होती. यंदा भाजपने ती उणीव दूर केल्याचं सांगितलं जात आहे. मागील वेळी शिवसेनेतर्फे लढलेले माजी नगरसेवक अनंत कोऱ्हाळे यांचा पराभव झाला होता. यावेळी त्यांनी पक्षबदल करून राष्ट्रवादीचे घड्याळ हाती बांधले. या प्रभागातून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सागर चिंचवडे, निकिता चिंचवडे तसेच मनसेचे हेमंत डांगे, भाजपचे विठ्ठल भोईर तसेच ज्योती निंबाळकर, महेश कुलकर्णी, रवी देशपांडे, निखिल भोईर, नरेश कदम, मनीषा चिंचवडे, उज्ज्वला गावडे आदींनी प्रचाराला सुरुवात करत भेटीगाठींवर जोर दिलाय. तर मधुकर बच्चे, ॲडव्होकेट संदीप चिंचवडे, प्रदीप सायकर, विजय गावडे ही देखील नावं भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे चर्चेत आहेत. मागील वेळी या प्रभागातून भाजपचे तिकीट न मिळालेले मोरेश्वर शेडगे यांचे राजकीय पुनर्वसन पक्ष नेतृत्वाने करत त्यांना थेट स्वीकृत नगरसेवक म्हणून पालिकेत जाण्याची संधी मिळाली होती. यावेळी ते भाजपचे प्रबळ दावेदार म्हणून ओळखले जातात. मोरया गोसावी मंदिर, देवस्थान वाडा, क्रांतीवीर चापेकर वाडा व स्मारक ही ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व असलेली ठिकाणं या प्रभागात येतात. भाजपला मानणारा बहुसंख्य वर्ग या प्रभागात असल्याने आता पुढे कशी रंगत येणार हे लवकरच दिसून येईल. दरम्यान तुम्हाला काय वाटतं की प्रभाग क्रमांक 18 मधून यंदा कोण गुलाल उधळणार आणि कोणाला पराभवाचा सामना करावा लागणार ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच आणखीन कोणाची हवा या प्रभागात आहे का तेही सांगायला विसरू नका आणि पाहत रहा PCMC news.